नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण अशा या जुन्या बांगड्यांपासून खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. हा सिल्क थ्रेड आहे, हा दुकानामध्ये सहज उपलब्ध होतो. त्याच्यापासून त्याला आपण वहीला गोल्ड वेढे मारून घ्यायचे. अशा पद्धतीने दोन ते तीन अशा पद्धतीने दोऱ्याचे बनवून घ्यायचे. त्यानंतर फेविकॉलने त्याच्या तोंडाला चिटकवून बांगडीला अशा पद्धतीने गोल राऊंड फिरवून घ्यायचे. दोरा हा बांगडीला अशा पद्धतीने गोल राऊंडने फिरवून घ्यायचा. खूपच सोपी पद्धत आहे आणि ज्या आपल्या बांगड्या आहेत ज्या आपण यूज करत नाही त्याला आपण अशा पद्धतीने सिल्क थ्रेड आणून वेगवेगळ्या कलरचे जे आपले साडी ड्रेस यांना मॅचिंग होतील अशा पद्धतीचे थ्रेड आणून आपण घरच्या घरी खूप सुंदर असे हे गोट तयार करू शकतो आणि दिसायलाही खूप छान दिसतात. अशा पद्धतीने आपण जुन्या बांगड्यांपासून नवीन गोट तयार करू शकतो. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तसेच ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत मला सबस्क्राईब केले आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. अशा पद्धतीने आपण हा दोरा गुंडाळून पूर्ण बांगडीला घ्यायचा व त्यानंतर जशी आपल्याला डिझाईन हवी असेल तशी त्या पद्धतीने आपण करू शकतो. इथे मी खड्याचे स्टोन यूज केलेले आहेत. हे स्टोन आपल्याला लेडीज शॉपिंगमध्ये सहज उपलब्ध होतात किंवा ऑनलाईनसुद्धा आपण हे मागवू शकतो. त्यापासून आपण बरेच डिझाईन बांगडीसाठी करून करू शकतो. घरच्या घरी अशा पद्धतीने या बांगड्या केल्या तर दुकानातून खूप महाग विकत घेण्यापेक्षा अशा पद्धतीने आपण घरच्या घरी तयार करून घालू शकतो. वेगवेगळे कलर, वेगवेगळे स्टोन यूज करून आपण अशा पद्धतीने घरच्या घरी खूप सुंदर असे हे गोट तयार करू शकतो. येथे मी क्रॉस अँगलने हे खडे येथे चिटकवलेले आहे. हा जो फेविकॉल आहे हा फेविकॉल आपण आत्ता जेवढा दिसत आहे तो सुकल्यानंतर अजिबात दिसत नाही व खडेही निघत नाहीत. खूप सुंदर अशी ही डिझाईन तयार होते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला हा गोट खूपच आवडेल. आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी खूप सुंदर गोट तयार करू शकतो. मी अशा पद्धतीने बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. घरच्या घरी जुन्या बांगड्यांपासून कशा पद्धतीने सोप्या पद्धतीने गोट तयार करायचे हे दाखवलेले आहे, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने मी क्रॉस अँगलने इथे हे स्टोन चिटकवून घेतलेले आहेत व त्यानंतर आपण मध्ये एक एक गोल स्टोन चिटकवून घेणार आहोत. खूपच सुंदर असे हे बांगडी तयार केलेली आहे.
ज्या जुन्या बांगड्या आहेत आपण प्रत्येक वेळेस फेकून देतो, ते फेकून न देता आपल्या साडीला मॅचिंग असे आपण दोरे आणून घरच्या घरी पुन्हा यूज ह्या बांगड्या होऊ शकतात. अशा पद्धतीने त्याला स्टोन आणि दोरा गुंडाळून आणि चिटकून घेतल्यानंतर हे पहा, खूपच सुंदर असा हा गोट तयार झालेला आहे. तुम्हाला हा गोट कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जे फेविकॉल आपण यूज केलेला आहे तो वाळल्यानंतर अजिबात दिसत नाही. अशा पद्धतीने मी जुन्या बांगड्यांपासून सुंदर असा नवीन गोट तयार केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद.